रामकृष्ण हरी. चला मस्त अशी आपण कवटाची तिखट गोड आंबट चविष्ट अशी कवटाची चटणी करूया. त्यासाठी हे कवट घेतलेलं आहे, हे सर्वप्रथम आपण फोडून घेऊया. मस्त कवट पिकलेला आहे बघा, पूर्ण पिकलेला आहे. आता ह्यामधील हा काढून घेऊया कवटाचा भाग. मधील शिरा काढून घ्यायच्या नको असले तर, आणि बियासुद्धा नको असले तर काढून घ्यायच्या, परंतु मी बिया ठेवणार आहे. बिया खूप छान लागतात. ह्या कवट्यामधल्या सर्व शिरा काढून घेतलेल्या आहे. आता त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. 2 मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, लसणाच्या 4 ते 5 पाकळ्या, त्यानंतर गूळ. गुळामुळं ह्या कवटाच्या चटणीला खूप छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ, थोडीशी लाल मिरची पावडर आणि थोडीशी दाण्याचे कूट. आता हे मिक्सरला छान असं आपण बारीक करून घेऊया. मस्त अशी मिक्सरला आपली ही कवटाची चटणी तयार झालेली आहे. आता ह्याला आपण छान अशी काय करूया, थोडंसं हिंग, कढीपत्ता आणि कोथिंबीरची फोडणी देऊया, म्हणजे एकदम छान अशी ह्या कवटाला टेस्ट येते. थोडंसं तेल, त्यानंतर थोडीशी मोहरी, थोडीशी हळद, कढीपत्त्याची 2-3 पानं, थोडीशी कोथिंबीर आणि शेवटी थोडासा हिंग. मस्त अशी काय झालेली आहे, फोडणी तयार झालेली आहे. आता आपण ह्या चटणीवर काय करू, अशी फोडणी घालून घेऊया. काय मस्त छान अशी झटपट तयार होणारी आपली कवटाची आंबट तिखट गोड अशी चटणी तयार झाली.